नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो मित्रांनो चिपळूण तालुक्यातील कात्रोळी लायकवाडी या गावामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी आहे ना आज श्रीदेवी काळेश्री आणि काळकाई या देवीचा आहे ना यात्रोत्सव आहे. जवळजवळ दहा पालख्या देवीच्या भेटीसाठी आज मित्रांनो येणार आहेत आणि हा यात्रोत्सव आणि पालख्यांचा भेटीचा उत्सव तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो जास्त वेळ नाही घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि आनंद घेऊया कात्रोळी गावातील लायकवाडीतील श्रीदेवी काळेश्वरी आणि काळकाई देवीच्या यात्रोत्सवाचा.
नमस्कार. सालाबादप्रमाणे आमची कात्रोळी लायकवाडी ग्रामदेवता श्री काळीश्री काळकाई या ग्रामदेवतेची यात्रा चैत्र शुक्ल पक्ष दशमी आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. आणि या यात्रोत्सवासाठी अकरा ग्रामदेवतेच्या पालख्या या ठिकाणी आता नियोजित वेळेनुसार या ठिकाणी येऊन विराजमान होणार आहेत. पालख्या आल्याच्या नंतर या त्या ग्रामदेवतांच्या पालख्यांच्या आमच्या ग्राम गावचे जे पुजारी आहेत विठ्ठल साळवी त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी पूजा होते. पूजा झाल्याच्या नंतर पालख्या भेटवण्याचा कार्यक्रम होतो. भेटवून झाल्याच्या नंतर या मंदिराच्या भोवती प्रदक्षिणेचा कार्यक्रम होतो. त्यानंतर हे सगळं पालख्या झाल्याच्या नंतर पालख्या सानेवरती बसतात. त्यानंतर येणाऱ्या सगळ्या ज्या ब महिला भगिनी असतील त्या पालख्यांच्या ओट्या भरतात. त्यानंतर नमनाचा करमणुकीचा कार्यक्रम असतो. या मंदिराचा दोन हजार बावीसमध्ये जीर्णोद्धार झाला. त्यावेळेला पंचवीस गावच्या पालख्या होत्या आणि आमची सव्वीसावी पालखी होती. जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व असा मोठा पहिलाच कार्यक्रम आमच्या कात्रोळी गावामध्ये आमच्या सगळ्या ग्रामस्थांनी केला. आमचे अध्यक्ष स्वतः या ठिकाणी संतोष जाधव उपस्थित आहेत. आता थोडंसं लोकसंख्येच्या दृष्टीने किंवा समाजाच्या सामाजिक दृष्टिकोनाच्या दृष्टी दृष्टीने आता थोडंसं प लोकसंख्या लोप पावलेली आहे. त्यामुळे थोडं आता पालखी ह्या वर्षी अकरा आहेत, गेल्या वर्षी पंधरा पालख्या होत्या. आणि या ठिकाणी तुम्हाला अभूतपूर्व असा प्रतिसाद बघायला मिळेल. इथे ही जत्रा आहे जिल्ह्यातली दोन नंबरची जत्रा होती आणि ही काळीश्री काळकाई ग्रामदेवता ही नवसाला पावणारी ग्रामदेवता आहे.
या या ठिकाणी जरी अकरा गाव ग्रामदेवतेच्या पालख्या जरी येणार असल्या तरी आजूबाजूच्या जो परिसरातील जी गावं आहेत त्या गावातील ग्रामस्थसुद्धा ह्या यात्रेचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येतात आणि भक्तिभावा भा-, भावाच्या वातावरणामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये ही यात्रा अतिशय उत्साहामध्ये संपन्न होते. चार साडेचार पहाटे सकाळी ह्या यात्रेची सांगता होते. जशा पालख्या आता भेटतात तशा पालख्या सकाळी भेटल्या जातात आणि आपापल्या गाव गावोगावी ते निघून जातात.
एक नंबरला भेटीचा मान श्री वाघजाई ग्रामदेवता हो, दोन नंबरला श्री सुकाई देवी कामते, दोन नंबरला श्री सुकाई देवी कामते, तीन नंबरला श्री वाघजाई देवी पोसरे, तीन नंबरला श्री वाघजाई देवी पोसरे, चार नंबरला श्री केळमाई देवी रावळगाव, चार नंबरला श्री केळमाई देवी रावळगाव, पाच नंबरला श्री भैरी लिंबूबाई देवी पाथर्डी, पाच नंबरला श्री भैरी लिंबूबाई देवी पाथर्डी, सहा नंबरला सुकाई देवी रेळवजी मालगड, सहा नंबरला सुकाई देवी रेळवजी मालगड, सात नंबरला श्री कर्जोबा कालकाई देवी मजरे कौंडर, सात नंबरला श्री कर्जोबा कालकाई देवी मजरे कौंडर, आठ नंबरला श्री सुकाई देवी कळवंडे, आठ नंबरला श्री सुकाई देवी कळवंडे, नऊ नंबरला श्री रामवर्धानी देवी चोरवले, दहा नंबरला श्री नागार्जुन देव कापरे. मध्ये प्रदक्षिणा एकच राहील. नंबरला श्री नागार्जुन देव कापरे, दोन नंबरला श्री रामवर्धानी देवी चोरवले, तीन नंबरला श्री सुकाई देवी कळवंडे, चार नंबरला कर्जोबा काळकाई देवी मजरे कौंडर, पाच नंबरला श्री सुकाई देवी वैजी, सहा नंबरला श्री भैरी लिंबूबाई देवी पाथर्डी, सात नंबरला केळमाई देवी रावळगाव, आठ नंबरला वाघजाई देवी पोसरे, नऊ नंबरला श्री सुकाई देवी कामते, दहा नंबरला श्री वाघजाई देवी भोग, अकरा नंबरला यजमान देवता कात्रोळी, दादीचा मान श्री सुकाई देवी शिरवजी पालघर.
या ग्रामदेवतेंना कृपया भाविकांना विनंती आहे की जागा करून द्या.
नमस्कार. सह्याद्रीच्या शिखरावर वसलेला स्वयंभू नागेश्वर आणि त्याच्या पायथ्याशी आदिशक्ती श्री रामवरदायिनी हे चोरवणे गाव गावचं ग्रामदैवत. खरं तर आपल्या कोकणातील सर्व या विभागाचा जर परिचय केला तर या सह्याद्रीच्या गिरिचक्रावर एका ठराविक अंतरानं स्वयंभू शंकराचे स्थान आहे आणि त्याच्या खाली बरोबर पायथ्याशी आदिशक्तीची स्थान आहेत आणि त्यातीलच हे जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जाणारं आदिशक्ती श्री रामवरदायिनी. खरं तर हे देवस्थान सध्या आपणा सर्वांना महाराष्ट्रातील अनेक कानाकोपऱ्यात परिचित असणारं दैवत आहे. नुकतंच या देवीचं हेमाडपंथीय मंदिर बांधण्यात आलेलं आहे. ह्या देवीचं खास वैशिष्ट्य असे आहे की हिची जर मनोभावे श्रद्धेनं जर पूजा केली तर तुमच्या स्वप्नांना सत्याचा मार्ग दाखवणारा एक झरोका त्या ठिकाणी अस्तित्वात आहे. फक्त त्या दृष्टीनं आपण पाहण्याची आवश्यकता आहे. आज इथं आपण या मंदिरामध्ये या यात्रेच्या निमित्तानं प्रवेश करताना या देवीची या जागरूकतेची झलक आपण पाहिलेली असाल. ही देवी नवसाला पावणारी, तुमच्या अडीअडचणीवर मार्ग दाखवणारी अशी आहे. तुमच्या मनातील जो विचार असेल तो जर तुम्ही देवीसमोर मांडला तर त्याची सत्यतेची पडताळणी देवी आज ज्या ठिकाणी आपण जागृत अवस्था पाहिली तशाच पद्धतीनं आपणाला करून देते. आणि याची आज हा भव्य समाज आहे, या समाजाला देखील तिच्या या जागृतीची प्रचिती यावी आणि याच अनुषंगानं तिनं आपलं अस्तित्व आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आपणा सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना विनंती करेन की खरोखर मनोभावे श्रद्धेनं आदिमायेची सेवा करायची असेल, आपलं मनोरथ पूर्ण करायचं असेल तर खेड तालुक्यातील सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेलं सोरवणे गाव आणि या सोरवणे गावच्या ग्रामदैवताला भेट द्या, तिची मनोभावे सेवा करा आणि आपलं मनोरथ आहे याची पूर्ण करण्याची खात्री करून घ्या. धन्यवाद.
तर मित्रांनो बऱ्यापैकी सर्व पालख्यांचं आगमन झालेलं आहे. आता एक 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 करून आहे ना पालख्यांची पूजा होतील आणि त्यानंतर मग पालखी भेटीचा जो सोहळा आहे तो आपल्याला पाहायला मिळेल. आता आतमध्ये थोडी गर्दी आहे म्हणून थोडंसं बाहेर आलो होतो गेटवरती. आता ह्याच्या पुढे आपण बघूया की काही पालख्यांच्या ज्या पूजा होतील त्या थोड्याफार दाखवण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर मग मित्रांनो सर्व पालख्यांच्या ज्या भेटी होतील त्या आपण स्टेप बाय स्टेप दाखवण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही बघितलात, तुम्हाला तर दाखवतो की कशा पालख्या त्या ठिकाणी विराजमान झालेल्या आहेत, कुठे कुठे विराजमान केलेले आहेत पालख्यांना. तर आता ते तुम्हाला दाखवतो. Step by step number wise पालख्या उठवणार आणि मग त्या पालख्यांची नंतर भेट होणार. यजमान पालखी प्रत्येक पालखीला भेटणार. त्यानंतर मग इथे मला वाटते की नमनाचा कार्यक्रम वगैरे तो झाला की नंतर मग सकाळी पहाटेच्या वेळेला पुन्हा पालख्या आपापल्या गावी निघून जातात. सो तुम्हाला आता आतमध्ये दाखवतो की कशा प्रकारे कोणत्या कोणत्या पालख्या आलेल्या आहेत आणि कशा त्यांचं विराजमान झालेलं आहे.
अशा हा प्रदक्षिणेचा सोहळा होणार आहे.
तर मित्रांनो, अ, अशा प्रकारे आहेत ना दहा पालख्यांच्या भेटीचा सोहळा आज पार पडला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगा आणि नक्कीच, अ, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सो भेटू मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.